नमस्कार मित्रांनो, आज होणाऱ्या देवेंद्र फडणवीस केसरी रेठरे धरण मैदानात मित्रांनो, प्रथम पारितोषिक 3,55,000 रुपयाच्या मैदानात रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर भूत यांचा आदत किंग सुंदर मित्रांनो आज 100% पलताना दिसणार आहे. तसेच आपला सातारा एक्सप्रेस बलमासुद्धा 100% पलताना दिसणार आहे. त्यामुळे मित्रांनो, मी तुम्हाला दोन्ही नंदींचे पैरे या एकाच व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. पूर्णपणे व्हिडिओ बघा मित्रांनो. तुम्हाला तर माहितीच आहे मित्रांनो, आदत किंग सुंदर गेल्या 4-5 मैदानात म्हणजे द्वारलीच्या हरण्यासोबत असो, घरणिकीच्या राजासोबत असो, बकासूरसोबत असो, सर्जासोबत असो, तुफान वेगाने पलतोय सुंदर. मित्रांनो, पूर्ण महाराष्ट्रातील फॅनवर अधिराज्य गाजवतोय रणजित निंबाळकर सरांचा सुंदर. मित्रांनो, साहजिकच आजच्या मैदानात रणजित निंबाळकर सरांच्या सुंदरचा पायरा टॉप नंदीसोबत झालेला आहे मित्रांनो. तसेच सातारा एक्सप्रेस बलमासुद्धा तुफान फॉर्ममध्ये आहे मित्रांनो, सारखा गुलाल घेतोय. त्यामुळे दोन्ही नंदींची मित्रांनो पैरे मी आता सांगतोय. चला तर महत्त्वाच्या विषयाला सुरुवात करतो मित्रांनो. रणजित निंबाळकर सर यांच्या आदत किंग सुंदरचा पैरा आहे मित्रांनो, सातारा एक्सप्रेस बलमासोबतच पळणार आहे. सातारा एक्सप्रेस बलमा आणि रणजित सरांचा सुंदर ही आज जोडी मित्रांनो 100% पलताना दिसणार आहे. बघूया ही जोडी मित्रांनो, हरणांची जोडी आहे. दोन्ही पण हरणासारखं पलतात मित्रांनो. आदत किंग सुंदर हरिण, सातारा एक्सप्रेस बलमा हरिण. मित्रांनो बघूया, दोघांचा सेम पलणं आहे. आजच्या मैदानात नक्कीच बघायला मजा येईल. धन्यवाद मित्रांनो.